नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकलू जा वकली तीनशे पंचवीस क्विंटल किमान दर दोनशे रुपये कमांडर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली चार हजार एकशे बहात्तर क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर एक हजार आठशे रुपये सर्व साधारण दोनशे रुपये एप्रिल समिती अकोला अवकाली सातशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्व दर एक हजार दोनशे रुपये एप्रिल वाद समिती चंद्रपूर गंजवड अवकाली पाचशे वीस क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर दोन हजार पाचशे रुपये सर्व साधारणतः दोन हजार रुपये एप्रिल समिती मुंबई ही आवक अवकाली आहे आठ हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर आठशे रुपये दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण एक हजार तीनशे रुपये